जनतेच्या समस्येच्या बाबतीत गावामध्ये अतिशय दुर्दैवी जी घटना घडली एक तरुण त्या ठिकाणी दुर्दैवी घटनेने त्याचा प्राण केला आणि अशा परिस्थितीमध्ये त्या हॉस्पिटलच्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी हे विभागातील आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते त्या का ठिकाणी जमा झाले आणि जिल्ह्यातून सर्व अधिकारी या ठिकाणी आल्याशिवाय किंवा आम्हाला ठोस आश्वासन दिल्याशिवाय यापुढं जी दुर्दैवी घटना घडली त्यात महत्त्वाचा मुद्दा होता की औषध अवेलेबल होतं उपलब्ध होतं पण डॉक्टर त्या ठिकाणी नव्हते आणि ते औषध त्याला देऊ शकले नव्हते मग एवढ्या मोठ्या दवाखान्यामध्ये जर डॉक्टर हात नसतील तर त्यासाठी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यावं आणि सर्व जनतेसमोर त्यांनी त्यांच्याबद्दल जी काही भूमिका आहे ती मांडावी असं असताना आमच्या विभागातील काही तुम्ही बातमी सोडली आहे एक स्वतःला पुढारी म्हणून घेणारे एका पक्षाचे प्रमुख म्हणून घेणारे यांना सांगायचं पहिल्या प्रथम की आपण भाई कदम आणि योगेश योग्य बोलत असताना आपण कुठे आपण त्या ठिकाणी आलात साध त्या ठिकाणी त्या मुलाचे वडील होते एवढ्या जमावामध्ये त्यांच्याकडे तुम्हाला बघायला वेळ नव्हती परंतु स्वतःला कायतरी मी मोठा नेता आहे मग डायरेक्ट तुम्ही कॅबिन मध्ये गेलात कोणाशी चर्चा नाही केली बाहेर तुम्ही कॅबिनमधून हातून द्यायला म्हणून बाहेर लोक उलटली कारण हा जनतेचा माणूस नाही जनतेचा माणूस असता थांबला असता जनतेच्या समोर हे मी बोलू असत आणि म्हणून प्रथम तर विजय जाधव हे घ्यायला पाहिजे की माझ्या गावातला मुलगा गेल्यानंतर तुम्ही मातीला येऊ हो शकला नाही तीन दिवस दोन दिवस तो मृत्यूशीर झुंजत होता मग तळे हॉस्पिटल असेल देळवण असेल तळविण असेल या ठिकाणी सुद्धा तुमचा थाक पता नव्हता आणि तुम्ही मान्य रामदासबाई कदमवर बोलतायत तुम्ही मान्य योगेदा कदमवर बोलताय तुम्ही माननीय मुख्यमंत्री यांच्या व्याईंवर बोलतायत ही बोलणं अभिव्यक्ती तुमची अवकात नाही पहिलं तुम्ही जनतेसाठी काय करताय हे पहा त्यानंतरच तुमचा अधिकार यावर बोलण्याचं नाही प्रश्न आंदोलन करताना तुम्ही त्या ठिकाणी नव्हतात का आंदोलन झाल्यानंतर ज्या मेन भूमिकेमध्ये तादिके त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आले रत्नागिरीचे वैद्यकीय अधिकारी आले त्यानंतर सगळ्या जमाव समोर असताना त्यांनी आम्हाला जी काही आमची मागणी होती आणि त्या मागणीमधून आम्ही एकच सांगितलं होतं की सोम शिरके हा एक बलि गेला याच्या पुढे अशा घटना घडू नये उद्या एखादा पेश तर काय होईल यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने या ठिकाणी उपाय करणार वैद्यकीय अधिकारी रत्नागिरी जिल्ह्याचे आले त्यांनी सविस्तर आमची सगळी माहिती ऐकली त्यानंतर आमचं स्पष्ट विभागाचं म्हणणं झालं की जे कोण याच्यात काही दोषी असतील यांची चौकशी व्हावी चौकशी होऊन त्यांची एवढी ती कारवाई होईल तरच त्या सोमला या ठिकाणी श्रद्धांजली मिळेल याची पूर्णतः दक्षता जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली या तालुक्याच्या अधिकाऱ्यांनी घेतली आणि आम्हाला त्याच ठिकाणी त्यांनी सांगितले की यापुढे त्या हॉस्पिटलमध्ये तास डॉक्टर उपलब्ध असतील आणि जर राहिले नाही तर त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू आणि म्हणून सोमच्या एकाच्या जाण्याने आज तळ्या विभागातील अनेक येणाऱ्या रुग्णांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध होणार आहेत जे आत्तापर्यंत होत नव्हते झाले नव्हते परंतु ते होते हैं? तो होता। कदम कदम होता। तो का होत नव्हते कदम असतील हे त्यांना शिकवण्या देत होत्या पण प्रश्न हे अधिकारी एवढे मस्तवले आणि या त्याच्या अगोदर दहा दिवस आमच्या विभाग प्रमुख त्यांना फोन करत होते की तुमचे डॉक्टर इथं राहत नाहीत तिथले आमचे उपसरपंच त्यांना फोन करत होते जे तालुक्याचे अधिकारी आहेत त्यांना पण त्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही पण काल त्यांच्या लक्षात आलं की जनता ही भाबळी नाही जनता ही बोलली नाही तर जनतेच्या कुठलाही एखादा प्रकार आमच्या जीवापर्यंत आला तर ही जनता आवाज उठवल्याशिवाय थाप नाही आणि हाच काल आम्ही तयार विभागाने पूर्ण प्रशासनाला दाखवून दिला आहे यापुढे कोणत्याही प्रकारचं जर त्या ठिकाणी घडला तर आम्ही प्रश्न असणारा सोडणार नाही असा सक्त इशारा आम्ही त्या ठिकाणी दिला आहे आणि जे जे आम्ही मागण्या केले आहेत मग त्या ठिकाणी असणारे कर्मचारी असतील त्या ठिकाणी असणारे डॉक्टर असतील की औषध असतील हे पूर्णतः आम्ही उपलब्ध करून देऊ अशी असं आश्वासन जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आपले आरोग्याचे आले होते त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलं त्यानंतरही आम्ही त्यांना पूर्ण असं सांगितलेलं आहे की या ठिकाणी झाल्यानंतर जर त्या ज्यांच्यामुळे हा अपघात झालेला आहे त्यांनी त्याच्यावर जर तुम्ही कारवाई केली नाहीत मग ते कळवणी हॉस्पिटल असेल किंवा आमच्या इथं कर्मचारी असतील यांचा रिपोर्ट तुम्ही जर आम्हाला दहा दिवसात दिला नाही तर यापुढे आम्ही तुम्हाला जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही अशा पद्धतीनं एक शांतता वातावरणामध्ये दिवसभर सकाळी दहा वाजल्या आठ वाजल्यापासून कार्यकर्ते आमचे तिथं पाच सहा वाजेपर्यंत होते पण हा एक बिन आवाज फोडाली बिनकामाचा फोडाली दोन मिनिटासाठी आला त्याला तशी काळी घेणं नव्हतं आणि आमच्या नेत्यांवर टीका करतो तर पुन्हा एकदा मी सांगेल तुम्ही जनतेमध्ये राहा जनतेमध्ये मग तुम्ही जर एवढं तुम्हाला होते तर तुम्ही तिथून तुम गेलात का तुमच्या गावात घटना घडली ना ही घटना तिथं आलेल्या परिसरातील सर्वसामान्य माणूस हा सकाळी सा, वाजल्यापासून आम्ही तिथे होतो मग विजय जाधव तुम्ही तिथून दोन मिनिटात का बोलून गेलात मग तिथं तुम्ही का नाही घाबरला शेवटपर्यंत ह्या ज्या मागण्या केल्या त्या फक्त अधिकाऱ्यांकडे न बोलता गेलात मग तुम्हाला माहिती आहे का जिल्हा अधिकाऱ्यांनी काय सांगितलं ते तिथल्या आमच्या जनतेने काय मागण्या केल्या त्या ते ह्या पहिल्या समजावून घ्या आणि नंतर आमच्या नेत्याला बोलला अन्यथा तुमचाही मग बंदोबस्त करायला लागेल यासाठी आम्हीही खंबीर आहोत जय जय महाराष्ट्र